तळकोकणात आता भात कापणीच्या हंगामाला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसापासून बळीराजाने जे आहे ते भात कापण्यासाठी कंबर कसली आणि बळीराजा जो आहे तो आपल्या शेतामध्ये भात कापण्यासाठी सज्ज झालेला असतानाच काल रात्री अगदी 2 ते अडीच तास परतीच्या पावसाने अक्षरशः तळकोकणामध्ये धुमाकूळ घातला आणि त्यामुळे बळीराजाचे शेत जे आहे ते आता जमीनदोस्त होताना पाहायला मिळते. आपण या ठिकाणी अशा एका शेतामध्ये आहोत. आपण या दृश्यामध्ये बघितलं असेल तर अगदी मागील 3 ते 4 महिने अथक परिश्रम घेऊन बळीराजाने जे शेत जे धान्य पिकवलं होतं ते कालच्या परतीच्या पावसामुळे त्या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं पाहायला मिळतंय. पूर्णतः नुकसान जे आहे ते आता या ठिकाणी बळीराजाचे होताना पाहायला मिळते. एकूणच अगदी आता तो हंगाम जो आहे तो भात कापणीचा आहे. मागील 3 ते 4 महिने परिश्रम घेतल्यानंतर आपलं धान्य जे आहे ते आता घरात नेण्याची वेळ आली होती. मात्र अशातच परतीच्या पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी दादा आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काका, काय सांगाल, कशा प्रकारे तुमचं नुकसान झालंय?
हे काय समोर दिसतं, अडीच तास पाऊस रात्री पडत होता. आम्ही कापायला घेणार होतो, आता काय कापण्यावर हे अर्थच नाही राहिल्याशिवाय. कारण आता का आणि आम्ही सुरुवात केली होती, आता 4-2 दिवस झाले कापायला, ह्याच्यात कापणार काय?
नक्कीच या ठिकाणी बळीराजांवरती अनेक संकटं आली. सुरुवातीला पावसाचा असलेला लपंडाव, त्यानंतर अगदी हे पीक पेरल्यानंतर गवारेड्यांचं आक्रमण आणि आता ऐन ऐन कापणीच्या वेळी जी आहे ती अगदी या शेतांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर जो परतीचा पाऊस आहे त्या परतीच्या पावसामुळे या ठिकाणी बळीराजा जो आहे तो चिंतित झालेला आहे आणि अनेक संकटांना तोंड देत हे जे धान्य पिकवलेलं होतं ते आता धान्य घरी नेण्याची वेळ आली होती. मात्र परतीच्या पावसाने आगमन करून बळीराजाच्या तोंडचा घास हिरावून नेलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन बंटी राणेसह उमेश परब, झी मीडिया, Sindhudurg.
Zee 24 Taas.